मुख्यमंत्री Eknath Shinde व manoj jarangeना शिवीगाळ भाषा वापरणाऱ्या महिलेवर kolsewadi police ठाण्यात गुन्हा दाखल. 26 जानेवारी रोजी मराठा आरक्षण आंदोलन समाजाचे नेते manoj jarange patil हे लाखो मराठा समाज बांधवांसह मुंबईत आले होते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्वतः त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करीत GRची प्रत त्यांच्याकडे सुपूर्द केली. त्यानंतर बीड जिल्ह्यातील एका महिलेने फेसबुकवर लाईव्ह व्हिडिओ करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde व मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange यांच्या विरोधात शिवीगाळ भाषा वापरत अतिशय खालच्या पातळीचे वक्तव्य केले आहे. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. यामुळे शिवसेनेच्या महिला आघाडीने आक्रमक पवित्रा घेत आज दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास kolsewadi police ठाण्यात धडक दिली आहे. सदर महिलेचा व्हिडिओ वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र शिरसाट यांना दाखवत गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने पोलिसांना निवेदन देण्यात आले. यानुसार कोळसेवाडी पोलिसांनी संपूर्ण व्हिडिओची पडताळणी करून gitapitale या महिलेविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
की बीड जिल्ह्यामध्ये गीता विठ्ठल पितळे बाईने एवढ्या खालच्या लेवलला महाराष्ट्रांच्या मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द बोलले गेलेली आहे, एवढ्या अश्लील शिवेगाळ दिलेले आहे, एवढ्या खालच्या थराला जाऊन तिने असे शब्द बोलायला पाहिजे नव्हते. तिला काय माहिती आरक्षणाच्या बद्दल? आज मुख्यमंत्री साहेबांनी ज्या वेळेला हा मराठा समाज रस्त्यावर उतरला, जरांगे पाटलांनी त्याच्यासाठी उपोषण केलं, म्हणून साहेबांनी हा निर्णय घेतला आणि त्या लोकांचं समाधान केलं, त्यांना आरक्षण दिलं. सर्वप्रथम म्हटलं तर ह्या महिलेनी जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या जर मुख्यमंत्र्यांना जर ही शिवीगाळ करत असेल, कायद्याने हिला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.